नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण फेंगशुईमधील विंड चाइम या वस्तूचा उपयोग पाहणार आहोत. पहा, एनर्जीसाठी आपण म्हणजे आवाज, प्रकाश, नाद, ध्वनी आणि स्पंदन यातून एनर्जी निर्माण होते पहा, आणि ती एनर्जी सगळीकडे पसरते. आता विंड चाइम हे जरी फेंगशुईमधनं आलेलं असलं तरी आपल्याकडे पूर्वापार चालत आलेल्या मंदिरातील घंटा या पहा विंड चाइमच आहे, कारण त्या मेटलच्या असतात, त्याचा आकार गोपुरासारखा असतो आणि त्याचं शिखर हे उंच असतं. म्हणजे याच्यामध्ये वायुतत्व, कारण वायू गोल फिरतो पहा, तो वायुतत्व आणि आकाशतत्वाला खेचून घेण्याची शक्ती या गोपुरांमध्ये असते. म्हणूनच आपल्या घंटेचा आकार पहा गोपुरासारखाच असतो आणि त्याच्यामध्ये जे लंबक असतं त्यांनी जी घंटा वाजते त्याचा नाद मधुर येतो. आणि आपल्याला माहिती आहे की एनर्जीचा फिजिक्सप्रमाणे energy is equal to MC square. MC square म्हणजे काय? मास म्हणजे आकार जेवढा मोठा असेल तेवढा, आणि सी म्हणजे प्रकाश, वारा आणि नाद यांची जी गती असते त्याला MC square असं आपण म्हणतो. आणि त्यांनी जो नाद उत्पन्न होतो त्यामुळे स्पंदनं तयार होतात आणि ही स्पंदनं वर्तुळाकार असतात आणि ती स्पंदनं आपलं शरीर, आपल्या शरीरामध्ये असणारी स्पंदनं आकर्षित करून घेतात. त्यामुळे आपला ऑरा प्युअर होतो, ऑरा शुद्ध होतो. म्हणजे त्या ऑरामध्ये जर काही डिस्टर्बन्स आला असेल तर तो दूर होतो. म्हणजे मंदिरामध्ये आपण घंटा वाजवतो पहा, मी खूप लोकांना असं पाहिलेलं आहे की घंटा वाजवतात आणि आतमध्ये गाभाऱ्यात निघून जातात, पण ती चुकीची पद्धत आहे. ज्यावेळेस आपण घंटा वाजवतो त्यावेळेस आपण मंदिरामध्ये बाहेर न येणारी एनर्जी घेऊन आलेले असतो. खूप चिंता, खूप त्रास किंवा धावपळ करून आलेलो असतो. मग त्याच्यासाठी आधी आपलं मन स्थिर होणं गरजेचं असतं, कारण मंदिरात असणारी एनर्जी ही खूप प्रमाणात असते. ती एनर्जी ॲब्सॉर्ब करण्याची शक्ती आपल्या शरीरामध्ये यायला पाहिजे. म्हणून मंदिरामध्ये जाताना आपण घंटा वाजवतो आणि त्या घंटेखाली 3 मिनटं जर आपण उभं राहिलो किंवा त्या घंटेचा नाद संपेपर्यंत जर आपण तिथे उभं राहिलो तर आपला कंप्लीट ऑरा शुद्ध होतो. म्हणजे बाहेरून आणलेल्या काळजी, कटकटी, चिंता या सगळ्या त्या ऑरामध्ये क्लीन केल्या जातात आणि मग आपण शुद्ध होऊन गाभाऱ्यामध्ये जेव्हा मूर्तीचा आशीर्वाद घेण्यासाठी जातो तेव्हा त्या मूर्तीमध्ये असणारी जास्तीत जास्त एनर्जी आपण ग्रहण करू शकतो. म्हणून आपण दोन्ही हात जोडतो. पहा, हातामध्ये टिप्सला एनर्जी आकर्षून घेण्याची शक्ती ही असते, त्यामुळे आपण तिथे सरेंडर होतो आणि ती एनर्जी आपल्याकडे साठवली जाते. म्हणूनच घंटा ही प्रत्येक मंदिरामध्ये असते पहा. तसंच फेंगशुईमध्ये विंड चाइम म्हणतात. विंड म्हणजे वारा आणि चाइम म्हणजे नळ्या किंवा धातू, की ज्याच्यामुळे धातूच्या आवाजाने वाऱ्याबरोबर येणाऱ्या या आवाजाने, पण तो आवाज कसा कर्कश नको, मंजूळ हवा, की ज्याच्यामुळे आपलं मन सुदनिंग होईल किंवा शांत राहील. पहा, अंगाई गीत गाताना आपण शांततेने म्हणतो, पण ज्यावेळेस उत्सवामध्ये मिरवणूक असते तेव्हा मात्र जोरात ढोल ताशा वाजवतात. म्हणजे नादामधला हा फरक आहे, कारण तिथे ऊर्जेची गरज असते आणि इथे शांततेची गरज असते. म्हणून ही ऊर्जा म्हणजे आवाजाची स्पंदनं आणि ऊर्जा ही घरातली एनर्जी बॅलन्स करण्यासाठी ही विंड चाइम आपण वापरतो. विंड चाइम या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात पहा. विंड चाइम म्हणजे काय, आपण भेटवस्तूंच्या दुकानात जर गेलो तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा विंड चाइम आपल्याला दिसतात पहा. इथे पहा, इथे या सगळ्या धातूच्या नळ्या आहेत आणि त्याला घंटा जोडलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर ही चायनीज कॉईन आहेत आणि या चकतीला या सगळ्या घंटा जोडलेल्या आहेत आणि त्या घंटांच्या मध्ये हा आवाज देणारं हे मोठं कॉईन आहे पहा, की ज्याच्यामुळे हा वाऱ्याबरोबर येणारा आवाज हा सगळ्या घरभर पसरतो, त्यांनी स्पंदनं निर्माण होतात आणि ही स्पंदनं घरातल्या निगेटिव्ह एनर्जीला बाहेर काढतात आणि पॉझिटिव्ह एनर्जीला वाव करून देतात. कारण हा जो नाद आहे तो तुम्ही जर ऐकला तर किती मंजूळ आहे पहा, की ज्याच्यामुळे शांतता आणि प्रसन्नता वाटते. म्हणजे विंड चाइम हा असाच असायला हवा. मग तो धातूचा असतो, लाकडाचा असतो किंवा काचेचा असतो किंवा सिरामिक काचेचा असतो, की ज्याच्यामुळे या विंड चाइम वेगवेगळ्या आवाजामध्ये आपल्याला स्पंदनं पुरवतात. आता दुसरा एक प्रकार विंड चाइमचा आहे पहा, कारण आपल्याकडे घंटांना आपण जास्त महत्त्व आहे म्हणतो पहा.
त्याचबरोबर हे कमळ आहे, कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे पहा, त्यामुळे कमळ या घंटा हे गोल आकार म्हणजे इथे वायुतत्व आणि पृथ्वीतत्व एकत्रित केलेलं आहे, त्याच्यामुळे ही एनर्जी. त्याचबरोबर खाली हे फुलपाखरू आहे पहा, फुलपाखरू म्हणजे एनर्जी देणारं, सतत गती असणारं असं हे फुलपाखरू आहे इथे आणि इथे, की ज्याच्यामुळे ती एनर्जी टिकवली जाते आणि वेगवेगळ्या ठिकाणची एनर्जी ही बॅलन्स केली जाते. म्हणजे घरात जेव्हा एखादा कट असतो किंवा एखादं एक्सटेन्शन असतं, तिथून येणारी निगेटिव्ह एनर्जी या विंड चाइममुळे थांबवली जाते. तर आता हे विंड चाइम लावायला पाहिजे कुठे? तर ते विंड चाइम आपल्याला एंट्री केल्यानंतर मुख्य दरवाजातून, कारण मुख्य दरवाजातून काय येतात? संधी येतात, पैसा येतो, आनंद आणि सुख येतं. मग मेन दरवाजाच्या आतमध्ये 3 फुटापेक्षा जास्त आतमध्ये हे जर आपण भिंतीवर लावलं किंवा छताला लटकवलं तर येणाऱ्या वाऱ्याबरोबर असा मंजूळ नाद येतो आणि तो ही निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स करतो. आता प्रत्येक दिशेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची विंड चाइम ही लावता येतात. आता उत्तर दिशेला जर दरवाजा असेल तर उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा आहे पहा, मग त्या जलतत्वाच्या दिशेमध्ये पूर्व आणि उत्तरेमध्ये लावताना नेहमी लाकडाचे विंड चाइम लावावेत की ज्याच्यामुळे पृथ्वी तत्वावर लाकूड हे जास्त चांगल्या प्रकारे उगवतं आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होतो. म्हणून इथे लाकडाची विंड चाइम करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर पश्चिम दिशा, पश्चिम दिशा ही शनी महाराजांची आहे, मग तिथे मेटलची पाहिजे, विंड चाइम जी आहे ती मेटलची पाहिजे. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला पण ती यमाची दिशा म्हणतो आपण, तर तिथे शुक्र विराजत असतो, मग तिथे सोनेरी कलरच्या जर मेटलच्या 6 नळ्यांचा जर आपण वापर केला तर घरात येणारा पैसा जास्तीत जास्त प्रमाणात येतो आणि तो स्थिर राहतो. म्हणून पश्चिम आणि दक्षिणेकडे मेटलच्या विंड चाइम लावाव्यात, उत्तरेकडे आणि पूर्वेकडे लाकडाच्या विंड चाइम लावाव्या. आता बाजारात या खूप नळ्यांच्या मिळतात पहा, 4 नळ्यांच्या मिळतात, 5 नळ्यांच्या मिळतात, 2 नळ्यांच्या मिळतात, 6 नळ्यांच्या मिळतात, 5 नळ्या, 6, 7, 8 आणि 9 इथपर्यंत विंड चाइमच्या नळ्या असतात पहा. मग या विंड चाइमच्या जास्तीत जास्त नळ्यांचा वापर कशा कशा करता करता येईल? आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौख्य येण्यासाठी आपण 5 नळ्यांचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात, कारण तिथे अपॉर्च्युनिटी येते, कम्युनिकेशन वाढतं, म्हणून 5 नळ्यांचं विंड चाइम एंट्री केल्यानंतर लगेच दारामध्ये 3 फुटाच्या पुढे लावलं तर त्याचा इफेक्ट आपल्याला जास्तीत जास्त मिळू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण 6 नळ्यांचं विंड चाइम लावलं तर तो आग्नेय कोपऱ्याला सुद्धा चालतो, की ज्याच्यामुळे तिथे शुक्र विराजत असतो पहा. त्या शुक्रामुळे, शुक्र म्हणजे काय आहे? लक्झरी आयटम देणारा, आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि पैसा, लिक्विड कॅश हे सगळं देणारा तो ग्रह आहे. मग तिथे आपण जर 6 नळ्यांचं विंड चाइम लावलं तर हा पैसा आपल्याकडे जास्तीत जास्त प्रमाणात येतो आणि भौतिक सुख घेण्यासाठी त्याचा जास्तीत जास्त उपयोग करता येतो. त्याचप्रमाणे 7 नळ्यांचा उपयोग हा आपण विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी, कॉन्सन्ट्रेशनसाठी वापरू शकतो. तर 9 हा आजारपणापासून दूर जाण्यासाठी, एनर्जी जास्तीत जास्त साठवून ठेवण्यासाठी, ती मिळवण्यासाठी 9 पाईपचे विंड चाइम जर आपण वापरलं तर त्याच्यामुळे धैर्य, धाडस आणि आरोग्य हे आपल्याला लाभतं. तर अशा या वेगवेगळ्या आकारांच्या, आवाजाच्या आणि धातूच्या किंवा सिरॅमिकच्या, काचेच्या विंड चाइम जर आपण आपल्या घरामध्ये वापरल्या तर त्याच्यामुळे आपलं आयुष्य नक्कीच सुखसमृद्धीने भरून जाईल. आणि त्याच्यामुळे नुसतंच फेंगशुईमध्ये आहे असं नाही, पण फेंगशुईमध्ये विंड चाइमला अनन्यसाधारण महत्त्व आहे की त्यामुळे ही जी स्पंदनं आपल्याला मिळतात ती सुदनिंग असतात किंवा मनाला शांत आणि आनंद देणारी असतात. तर ही विंड चाइममध्ये होणारी स्पंदनं, त्याच्यामध्ये उजेड पडल्यावर चमकणं किंवा नाद होणं, त्यामुळे तो जो ध्वनी निर्माण होतो त्यामुळे आपल्या आयुष्यात आनंद निर्माण होतो आणि ज्या कमतरता असतात किंवा जी निगेटिव्हिटी असते ती दूर करण्यासाठी याचा वापर होतो. तर आपण सगळेच जण या विंड चाइमचा वापर केलेला केव्हाही चांगला, कारण पारंपरिक आपल्या शास्त्राप्रमाणे त्याचप्रमाणे फेंगशुईमध्ये सुद्धा ह्याला इतकंच महत्त्व आहे. तर आपण सगळेच जण याचा विचार करू. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या आणखीन जर काही शंका असतील विंड चाइमच्या संदर्भात तर जरूर मेसेज करा. त्याच्या तुमच्या शंकांचं निरसन आम्ही करू. आणि जर ही माहिती तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर शेअरही करा.